मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते अशोक सराफ त्यांचा एक फोटो सध्या व्हायरल होत आहे. पण हा फोटो त्यांचा खऱ्याखुऱ्या फॅन्सलाच दिसेल. विश्वास बसत नाही तर मग तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून पहा. अशा प्रकारच्या मित्रांना ऑप्टिकल इल्युजन अर्थात दृष्टीभ्रमण म्हटलं जातं. म्हणजे या चित्रामध्ये अशी एक गोष्ट लपलेला असते जी आपल्या साध्या डोळ्यांनी दिसत नाही. त्यासाठी तुमची नजर तीक्ष्ण व मेंदू तल्लख असणं अपेक्षित आहे. तुम्हाला बरेच कपडे दिसत असतील. हे कपडे अस्ताव्यस्त पडलेले आहेत. पण खरं सांगायचं झालं तर या कपड्यामधून एक प्रकारचा दृष्टीभ्रम निर्माण केलाय आणि हा भ्रम जोपर्यंत तुम्ही सोडवत नाही तोपर्यंत तुम्हाला अशोक मामाचा चेहरा दिसणार नाही. पण प्रश्न असा आहे, तो भ्रम तोडायचा तरी कसा? अशोक सराफ यांचा चेहरा पाहण्यासाठी आपले डोळे किमान 75% बंद करा. त्यानंतर मोबाईलचा स्क्रीन थोडा तिरपा करा आणि मग पहा काय जादू होते. तुम्हाला अशोक मामांचा चेहरा त्या कपड्यामध्ये दिसू लागेल. बरं, हे कोडं कसं सोडवायचं हे तुम्हाला समजलं आहेच. तर आता हे चित्र तुम्ही आपल्या मित्रमंडळींना सुद्धा पाठवा. पहा त्यांना उत्तर शोधणं जमते का?